ए दिदू, इतकी छान छान आवरून कुठे चालली तू? भूर बघू बांगड्या ती नवीन घातली ती.
पप्पा कामाला लागलेत बघ, आधी उठ, करायची गंध पावडर.
अजून गंध पावडर कर म्हण. कुठं जायचं एवढं आवरून तुला? वय रडा लागली अजून वरनं. कुठं जायचं एवढं आवरून सांग? शाळेत.
मी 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 बंगला घालता.
तेव्हा का दिदून बांगड्या ते घातल्यात बघा आता. आणि दिदू चालले बघा शाळेत. दिदू शाळेत आज पालखी निघणार आहे माऊलीची, आहे ना ग दिदू?
माझी बांगडी, माझी बांगडी.
बरं बरं, तुझे बांगडे छान छान आवरले ना तू? तर दिदून छान छान आवरलंय बघा. तर दिदूच आमच्या येडो कसे वाटते ते जरा सांगा जावा कमेंट करून, आहे ना ग दिदू? हम्म.
काढू नको, राहू दे.
चक्कर
हात लावू नको.
फोटो माझा काढ.
काढायचा फोटो, फोटो माझा काढून फोटो.
अय फोटो माझा काढ, बघू फोटो तुझा काढायला. अयो छान छान नटले बा.
दिदू मारा नका दिदू.
तर दिदूची व्हिडिओ आमच्या कशा वाटते जरा कमेंट करून सांगा. जे आणि जे कोण नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा.